नमस्कार, माझं नाव Aaliya, इयत्ता नववी. माझ्या विषयाचे नाव सावित्रीबाई फुले यांचे विचार आणि आजचा समाज. आले किती आणि गेले किती, उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या सावित्रीबाईंचा दरारा. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे पर्यवेक्षक व चांदण्याप्रमाणे चमचम करणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार. धन्य तिचे क्रांती ज्योतीचे, ती सावित्री आज आपल्या जगाची शिलेदार. प्रिय मित्रांनो, आज मी तुम्हाला एका अशा व्यक्तीसाठी बोलणार आहे जिने आपली खरी ओळख शिक्षण आणि समाजसेवा या मार्गाने सिद्ध केली. होय, त्यांचं नाव सावित्रीबाई फुले. ज्यांनी अन्यायाविरुद्ध आवाज उठवली ती सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले ह्या स्त्री, शिक्षक आणि समाजसुधारक होत्या. त्यांनी आपल्या जीवनात अन्याय, विरोध आणि समाजातील गैरसमज हे सहन करून स्त्रियांसाठी शिक्षणाचा मार्ग उघडला. त्या काळात स्त्री शिकणे म्हणजे खूप मोठा पाप मानला जायचा. अशा काळात सावित्रीबाईंनी शिक्षणाच्या दिशेने पावले टाकली. सावित्रीबाई जगाला म्हणतात, शिक्षण शिक्षण घ्या, शिक्षण घ्या, शिक्षण घ्या, कारण शिक्षणाशिवाय माणूस गुलामच राहतो. प्रिय मित्रांनो, त्यावेळी सावित्रीबाईंनी शाळा उघडली मुली, दलित आणि वंचित समाजासाठी. ज्या काळात ज्या काळात स्त्रियांना बाहेर निघण्याची परवानगी नव्हती, तेव्हा त्यांनी शिक्षणाला सुरुवात केली आणि सावित्रीबाईंनी ते बंधन तोडून स्त्रियांना आत्मसन्मानाने जगण्याचा अधिकार जिंकून दिला. विचार ही शक्ती आहे, शिक्षण ही शक्ती आहे. हा देश आपल्यामुळे उंच जाईल ही सावित्रीबाईंची भक्ती आहे. प्रिय मित्रांनो, आपण स्वतःला प्रश्न विचारायला पाहिजे, सावित्रीबाईंचे विचार आपण कितपत आत्मसात केले आहोत? आजही मुलींचे शिक्षण काही ठिकाणी दुय्यम समजले जाते. स्त्रियांवर अन्याय, हिंसा घडताना दिसते. जातीभेद आणि अंधश्रद्धा अजून संपलेला नाही. याचा अर्थ असा आहे, सावित्रीबाईंची लढाई अजून संपलेली नाही. प्रिय मित्रांनो, आज आपण इथे आपण उभे आहोत. मी पण आता इथे उभी आहे, ते कोणामुळे? सावित्रीबाईंमुळे, सावित्रीबाईंच्या संघर्षामुळे. आज मी इथे उभी राहून एक वचन देते, मी शिकेन, मी वाढेन, मित्रांनाही शिकवेन. मी शिकेन, मी वाढेन, मित्रांनाही शिकवेन. मी ज्ञानाच्या मार्गावर चालत राहीन. आणि बाबासाहेबांनी सॉरी आणि सावित्रीबाईंनी ज्यासाठी आयुष्य दिलं त्या ज्ञानाच्या मार्गाला मी कधी विझू देणार नाही. कुराण कहता है मुसलमान बनो, अरे कुरान कहता है मुसलमान बनो, बाइबल कहता है ईसाई बनो. कुरान कहता है मुसलमान बनो, बाइबल कहता है ईसाई बनो, भगवत गीता कहती है हिंदू बनो, लेकिन हमारे सावित्रीबाई फुले का विचार कहता है मनुष्य बनो. प्रिय मित्रांनो, शेवटी जाता जाता मी एवढंच म्हणेन, हवा वेगाने नव्हती, हवापेक्षाही त्यांचा वेग होता.
अहो, हवा वेगाने नव्हती, हवापेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. असे आपले सर्वांचे लाडके सावित्रीबाई फुले लाखात नाही तर जगात एक होत्या. धन्यवाद.